आता जस लाडकी पहिले तीन हजार दिले आता सप्टेंबरचे पैसे आले आज मी तुम्हाला सांगतो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊ बीजेची ओळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणारे हा शब्द मी तुम्हाला दिलो काळजी करू नका हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त ते पैसे तुमच्याकरता वापरा इतके दिवस तुम्ही नवऱ्याकरता मुलाबाळांच्याकरता वापरता स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल पण तुमचाही अधिकार आहे ना सगळी सोंग करता येतात पैशाचा सोंग नाही करता येत आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकील मग डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकील मध्यस्थ नाही डायरेक्ट का अकाउंटला पैसे डीबीटी आताच मी सकाळी आदितीशी बोललो अजून किती पैसे पाहिजेत तिने सांगितलं दादा दा दा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज केली जाईल उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज केली जाईल काळजी करू नका पण तुम्ही सन्मानानी राहा सबल व्हा सक्षम व्हा परिस्थिती आपली भक्कम आहे कोटी लाख महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणी योजनेचा निधी सन्मान निधी दिलेला आहे आणि आता ज्यांना पहिल्या दोन महिन्याचा निधी मिळाला नाही त्यांना एकदम तीन महिन्याचे प्रत्येकाला चार हजार पाचशे रुपये जमा त्या ठिकाणी केले जाणार आहेत हा महायुती सरकारने दिलेला शब्द पाळलाय कोणत्याही परिस्थितीची योजना बंद होणार नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे